हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि माझ्याकडे हा जो वनपीस आहे तो मी आज स्टिच करून तुम्हाला दाखवणार आहे. एकदम स्पीडमध्ये व्हिडिओ मी थोडा केलेला आहे, पण एवढ्या स्पीडमध्ये आपलं काम होत नाही. एक ॲपच्या थ्रू आपण एवढं स्पीडनी काम करून केलेलं असं दाखवू शकतो, पण असं स्पीडमध्ये होत नाही. तर पहिल्यांदा तर सगळ्यांना आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला वन पीस दाखवणार आहे की मला हा जो वन पीस होता तो माझ्याकडे खूप दिवसापासून आलेला आहे, म्हणजे एक महिन्यापासून. पण जवळची कस्टमर आहे तर ती कस्टमर मला बोलली की तू जसं तुला टाईम मिळेल तशा पद्धती मला दे, कधी टाईम मिळेल तसं. पण तिला अर्जंटली गावी जायचं आहे, तर ती बोलली मला गावी जायचं आहे, त्याच्यामुळे मला अर्जंटली हा वन पीस कंप्लीट करून पाहिजे. तर मी हा जवळजवळ 2 ते 2.5 तासामध्ये कंप्लीट केला वन पीस. आणि वन पीसचं कसं असतं, ब्लाऊजचं जितकं हे असतं तितकं ड्रेसचं एवढं किचकट काम नसतं, कारण की त्याला प्रॉपर फिटिंग आणि ह्या सगळ्या गोष्टीचे, म्हणजे ड्रेसमध्ये कसं थोडंसं लूज वगैरे असतं तरी काही इश्यू होत नाही, म्हणजे बिघडण्याचा चान्स एकदम झिरो असतो. पण ब्लाउजांचं कसं असतं, शोल्डर वगैरे उतरलं की पूर्ण जे काही असतं ते पूर्ण काम बिघडून जातं. तर असं काहीतरी हे काम मला वन पीसचं करायचं होतं. ही साडी जी होती ती नवीनच होती आणि नवीन म्हणजे ही असेल 400 ते 500च्या साधारणतः, कारण की सिल्क साडी होती. तर हिला कशा पद्धतीचा लूक देऊ ह्या गोष्टीचा मी विचार करत होते. जो की पहिल्या सुरुवातीला तुम्हाला ब्लाऊजचं बघितलं असेल तर ब्लाऊज जो पीस होता तो पुढे घेतलेला आहे आणि जो पदरचा भाग होता तो हाताच्या इथे घेतलेला आहे. म्हणजे कसं आणि जे खाली घेरला आहे ते पूर्ण साडी मी पूर्ण वापरली. तर अशा पद्धतीनं कटिंग झाली. त्याच्यानंतर स्टिचिंग करायला घेतलं. स्टिचिंगसुद्धा मी फटकन करून घेतलं, कारण की सारखी लाईट जात होती येत होती, त्याच्यामुळे जिथं जेव्हा लाईट जात होती त्यावेळेला मी लगेच पायाने चालवत होती मशीन, कारण की कंप्लीट करून द्यायचं होतं, म्हणजे तिला गावी जायचं होतं. तर काही कस्टमरला जर अर्जंटली गावी जायचं असेल तर मी पुरेपूर प्रयत्न करते की त्यांना टाईम टू टाईम द्यावं. तर अशा पद्धतीचं आहे. आणि हे वन पीस जे आहे तर वन पीसची मी शिलाई किती घेतली आहे इथे मी तुम्हाला दाखवते. माझा फ्रंट आणि बॅक साईडचं कशा पद्धतीचं झालेलं आहे आणि पुढचा भाग बघू शकता, पीस आहे आणि हाताला. फायनली हा माझा वन पीस कंप्लीट झालेला आहे. तर ह्याची शिलाई जी आहे ही शिलाई मी घेतलेली आहे 450 रुपये. अस्तर मी जवळजवळ 3, 3.5, 4 मीटर वापरलेला आहे. आणि मला नक्की सांगा की माझा वन पीस कशा पद्धतीने कसा दिसतो आहे आणि कसा कंप्लीट फिनिशिंग पण बघू शकता, खूप सुंदर अशा पद्धतीचे आलेले आहेत. म्हणून याची मी शिलाई 450 रुपये घेणार आहे. आणि ही ऑर्डर माझ्याकडे खूप पहिली आली होती. मी कदाचित कुठल्या वेळी व्हिडिओमध्ये मी शेअर केली होती की मला हे वन पीस आलेला आहे. त्याच्यानंतर मी घेतलेलं आहे ॲरीवर्कचं. ॲरीवर्कचं म्हणजे दुसऱ्या दिवशीचं काम आहे सकाळचं. ॲरीवर्कचं मला हा ब्लाऊज कंप्लीट करून द्यायचा आहे 15 ते 16 तारखेला स्टिचिंग करून द्यायचं आहे. ॲरीवर्कची सुद्धा 3-4 ब्लाऊज जसे आहेत, सिम्पल डिझाईन आणि वर म्हणजे एकदम प्रॉपर असं वर्क करून आणि स्टिचिंग करून पाहिजे. तर ह्याला मी थोडंफार मी दाखवते की ॲरीवर्कसाठी मी कोणत्या कोणत्या गोष्टीची तयारी करते. सगळ्यात पहिल्यांदा तर मी पेपर पॅटर्नच कट करते, त्याच्यानुसारच मार्किंग देते, कारण की त्याच्याने शेप वगैरे बिघडण्याचा चान्स नसतो. इथे जो होता हा ब्लाऊज, हा कटोरी ब्लाऊज होता, त्याच्यामुळे इथे अशा पद्धतीचा पेपर कटिंग करायला घेतला आणि तसंच मग नंतर ब्लाऊज पीसवरती मार्क केलं. हे माझं काम झालेलं आहे. पूर्ण फायनल ब्लाऊज जेव्हा होईल त्यावेळेला मी थोडं थोडं तुम्हाला शेअर करेन की कशा पद्धतीने ब्लाऊज झालेला आहे. ॲरीवर्कसाठी सुद्धा खूप जास्त टाईम लागतो. लोकांना वाटतं की ॲरीवर्कमध्ये काय भरपूर पैसे घेता, एवढी डिझाईन दिसते, पण बारीक बारीक कामामध्येच खूप टाईम लागतो आणि त्या टायमिंगचं जास्त करून चार्जेस आणि आपल्या कामाचं फिनिशिंग ह्याच्यानुसार आपण कामचे पैसे घेत असतो टेलर लोकं. आणि हे जे आहे अशा पद्धतीचं ब्लाऊजचं वर्क चालू आहे माझं. म्हटलं थोडाफार आहे, थोडाफार मी तुम्हाला दाखवून देते की कशा पद्धतीने माझं वर्क चालू आहे करून. आणि हे बॅक साईडचं आहे, फ्रंट साईडचं सुद्धा थोडाफार असं करायचं आहे आणि हाताला करायचं आहे. ते झालं की माझा हा ब्लाऊज कंप्लीट होईल. तर ह्याचे जे चार्जेस घेणार आहे तेव्हा जो ब्लाऊज पूर्ण स्टिचिंग करून झाल्याच्यानंतर तुम्हाला दाखवेन, तेव्हाच मी तुम्हाला सांगेल की ह्याची शिलाई मी किती घेतलेली आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. धन्यवाद.